विधानसभेसाठी भाजप आता जोरदार तयारी करते. भूपेंद्र यादव, अश्विनी वैष्णव दोन दिवसीय महाराष्ट्राच्या दौऱ्यावरती येत आहेत. दोन्ही प्रभारी हे उद्यापासून दोन दिवस महाराष्ट्राच्या दौऱ्यावरती असतील. भाजपच्या कोअर कमिटीची बैठक दोन्ही प्रभारींच्या उपस्थितीमध्ये होणार आहे. त्यामुळे आता येत्या Vidhansabha निवडणुकीसाठी भाजप जोरदार तयारी करायला लागलेला आहे. आणि याविषयी बोलूया, शिवाजी काळे आमचे प्रतिनिधी आहेत आपल्यासोबत. शिवाजी, दोन महत्त्वाची नावं भाजपमधली, भूपेंद्र यादव आणि अश्विनी वैष्णव जे मंत्री सुद्धा राहिलेले आहेत, ते आता महाराष्ट्र दौऱ्यावरती येत आहेत. शिवाजी यांच्याशी पुन्हा एकदा जोडलं जायचा प्रयत्न करूया. तर भाजपच्या कोअर कमिटीची बैठक होणार आहे आणि यामध्ये दोन्ही प्रभारी यांची उपस्थिती असेल. यामध्ये भूपेंद्र यादव आणि अश्विनी वैष्णव असे मंत्री राहिलेले भाजपचे दोन महत्त्वाचे नेते महाराष्ट्र दौऱ्यावरती येतील. त्यांच्या खांद्यावरती महाराष्ट्राची जबाबदारी सध्या तरी सोपवण्यात आलेली आपण बघतोय.